नमस्कार साहेब. माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. साहेब, आपलं पूर्ण नाव काय?
भीमराव चांदोजी लोखंडे.
राहणार?
सोमठाणा.
तालुका?
वसमत, जिल्हा हिंगोली.
बरोबर आहे. आज आपण भीमराव चांदोजी लोखंडे साहेब यांच्या सोमठाणा या गावच्या शिवारामध्ये, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा येथून आपण त्यांच्या केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर हा केळीचा प्लॉट किती आहे साहेब?
1300 पुढे साहेब.
1300 बुड.
हो.
म्हणजे पूर्ण जमिनीमध्ये म्हणलं तर 1 एकर असेल पूर्ण?
नाही, 1 एकर नाही, कमी.
1 एकरला थोडा कमी.
हो.
बरं बरं 1300 बुड. आणि ह्याच्यामध्ये पहिले काय घेतलं होतं केळीसोबत?
त्याच्यामध्ये काकडी लावली होती, बरू टाकला होता.
बरू आणि काकडी वगैरे लावली होती.
हो.
बरोबर आहे.
हो.
चालतंय. तर हे केळीची लागवड तुम्ही केलेली आहे. लागवड डेट माहिती आहे याची?
हो, माहिती आहे ना.
किती?
28 मार्च.
मार्च. 28 मार्च 2025 रोजी या केळीची लागवड केली आहे, बरोबर आहे?
हो.
बरं, आता आजची तारीख काय आहे?
आजची तारीख आहे 26.
26 मे 2025.
हो.
म्हणजे आणखी 2 दिवसानंतर या केळीच्या बनाला 2 महिन्याचा कालावधी पूर्ण होईल, बरोबर आहे? बरं, या केळीची वाढ तुम्हाला एकसारखी दिसते का?
नाही ना, खाली वरी.
केळीची कंडिशन म्हणजे काही झाड एकदम छोटे आहेत, काही झाड एकदम कमरेपर्यंत आहेत, मांडीपर्यंत आहेत, बरोबर आहे?
मोठाले आहेत. हो.
चालतंय. केळीची कंडिशन दाखवतो. हे अशा पद्धतीनं तुमच्या केळीचं बन आहे. तर तुम्ही याला रासायनिक वगैरे काही वापरलं आहे?
काहीच नाही.
काहीच नाही वापरलं आत्तापर्यंत.
काहीच नाही.
चालतंय ना. आपली पहिली ड्रिचिंग वगैरे?
दरवर्षी वापरीत होतो आम्ही, म्हणजे उन्हामुळे यावर्षी वापरच नाही.
हां.
गेल्या वर्षी असेच करपू लागल्या म्हणून त्या तुमच्यासारखे साहेब आले एक आणि म्हणले, बाबा हे तुम्ही खतही बी दिलं ना, आता उन्हाचं टेम्परेचर त्याच्यामुळे व्हायले म्हणजे असे. त्याच्यामुळे यावर्षी काहीच केलं नाही.
चालतंय चालतंय. तरी आज जवळपास 2 दिवसानंतर 2 महिन्याचा प्लॉट होईल.
हा.
तर आम्ही आमच्या मी प्रवीण अग्रवाल, आम्ही आमच्या Nexus Revolution छत्रपती संभाजीनगर या कंपनीची तुम्हाला ॲग्रो अमेझिंग असणारी, म्हणजे एकदम चमत्कारिक अशी असणारी ॲग्रो बायोकिट तुम्हाला दिली आहे, बरोबर आहे?
हो, दिली.
त्याची आपण ड्रिचिंग करणार, 20 दिवसाच्या फरकानं 2 ड्रिचिंग करणार आणि 8-8 दिवसाच्या फरकानं 3 फवारण्या करायच्यात आणि एक पोंगा भरणी करायची आपल्याला, बरोबर आहे?
ठीक आहे.
तर तुमच्याकडून जास्त कालावधी मागून घेत नाही, एक 1.5 महिन्याचा कालावधी मागतो.
बरं.
तर हा प्लॉट एकसारखा नाही आहे. आता पाहिलं तर तुमच्या कमरेपर्यंत येईल, मांडीपर्यंत येईल म्हणा.
नाही. हो, नाही.
बरोबर आहे?
हो.
पुढच्या 1.5 महिन्यात किती वाढायला पाहिजे आणि काय काय ह्याच्यामध्ये पिकामध्ये बदल व्हायला पाहिजे, तुमची अपेक्षा?
आता ते तुमच्या औषधाच्या हिशोबानं आता त्या शेजाऱ्यांना सांगल्यामुळे आपण औषध घेतली. आता बघू काय होतंय ते. ते म्हणला लय रिझल्ट भारी आहे म्हणून घेतलंय औषध आपण.
बरं बरं चालतंय.
तुमच्या भरोश्यावर समजा.
एक 1.5 महिन्याचा कालावधी मागतो आणि 1.5 महिन्याच्या कालावधीनंतर पुनश्च एकदा आपण या प्लॉटवर येऊत आणि या प्लॉटला रिझल्ट काय आला तुमच्या शब्दामध्ये आपण तुम्ही व्यक्त करायचं साहेब.
ठीक आहे, ठीक आहे.
चालतंय.
हो, चालतंय.
धन्यवाद. हा.
धन्यवाद.
हो.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. साहेब, आपलं पूर्ण नाव काय?
भीमराव चांदोजी लोखंडे.
राहणार?
सोमठाणा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरोबर आहे. आज आपण भीमराव चांदोजी लोखंडे साहेब, सोमठाणा गावच्या शिवारामध्ये त्यांच्या आज केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, बरोबर आहे? बरं, हे केळीचं बूड किती होतं बरं हे?
1300.
1300 बूड.
हो.
या 1300 बुडाची लागवड कधी केली होती तुम्ही?
काय तारीख?
22, 22.
मार्च, 28 मार्चला.
28 मार्च 2025 रोजी.
हा.
आणि आपण तुम्हाला औषध जे दिलं होतं, तर त्याची पहिली ड्रिचिंग कधी केली होती आपण?
26 मेला.
26 मे 2025 रोजी, बरोबर आहे?
हो.
साहेब, आजची तारीख काय आहे बरं?
आज 12.
12 जुलै 2025.
हो.
म्हणजे आजच्या घडीला या प्लॉटला 1 महिना 16 दिवसाचा, म्हणजे आता हे आता 1 वाजला आहे,
दिवस झाले. दीड महिना.
हो.
म्हणजे पूर्ण दिवस गेला नाही, म्हणजे 15 दिवस बरोबर झाले, म्हणजे जवळपास दीड महिना झाला आहे या प्लॉटला, बनाला.
हो. हो. हो.
बरोबर आहे. ज्या वेळेस आपण तुम्हाला किट दिली होती आणि तुम्ही पहिली ड्रिचिंग करू लागले, त्यावेळेस या बनाची कंडिशन कशी होती, परिस्थिती कशी होती बरं?
हो.
लहान, थोडी
लहान होती.
बारीक, म्हणजे एक पिंढरीपर्यंत होतं.
हो. हो.
काही काही रोप पिंढरीपर्यंत होतं, काही काही आपल्या टोंगळ्यापर्यंत होतं, बरोबर आहे?
हो.
तर अशा पद्धतीचा प्लॉट होता.
हो.
तर या दीड महिन्यामध्ये आपलं ट्रीटमेंट एक 26 ते 28 दिवस झालं आहे.
हो.
त्या ट्रीटमेंटच्या नंतर आज जवळपास एक 12-15 दिवस जाऊ दिलेत आपण.
हो.
दीड महिन्यानंतर या प्लॉटवर पुनश्च एकदा आलो.
हो.
बरं, तुम्हाला आपला हा रिझल्ट पाहता कसं वाटतंय साहेब?
नाही, नाही, चांगला रिझल्ट आहे.
रिझल्ट एकदम चांगला आहे.
हो.
तुम्हाला मी काय म्हणलं होतं?
हो.
तुम्हाला
तसंच म्हणले ते खांद्या इतका लय मळा होते म्हणले तुमचा दीड महिन्यामध्ये.
तर आज काय किती झाला आहे बरं? हात वर करा बरं.
खांद्याच्या वर गेला.
हात वर करा. म्हणजे जवळपास तुमच्या हाईटपेक्षा एक हात वर, त्याच्याही वर प्लॉट गेलेला आहे, बरोबर आहे?
हो.
आणि बनाची काळोखी वगैरे कशी आहे बरं?
नाही, नाही, कलर हे बी छान आहे.
कलर पण चांगला आहे.
हो.
आणि पेंदा वगैरे?
पेंद्याला मजबूत दिसाले.
पेंदा पण मजबूत आहे, बरोबर आहे.
हो.
म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मनासारखा रिझल्ट भेटला का नाही भेटला?
भेटला, भेटला.
भेटला आहे ना?
हो.
आणि बरं, आता अशा पद्धतीनं हा रिझल्ट आहे, तर हा रिझल्ट बघून तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सुचवाल बरं?
हो. नाही, सांगते ना मग बुवा, आपल्याला गुण आला म्हणून. आता बरेच जणांना विचारलं मला, तुमचं कसं काय म्हणलं, म्हणलं बुवा चांगलं आहे.
म्हणजे आम्ही आमच्या Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीची ॲग्रोबायोकिट तुम्हाला दिली होती.
हो.
म्हणजे अमेझिंग, म्हणजे चमत्कारिक असे रिझल्ट असणारे प्रोडक्ट तुम्हाला दिले होते.
नाही, नाही, आहे.
तर त्या प्रोडक्टबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना पण सांगसाल आता?
हो, सांगतो.
बरोबर ना?
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, कमी खर्चामध्ये रिझल्ट भरपूर आला आहे का नाही?
नाही, नाही, चांगला रिझल्ट.
आणि आपण ड्रिचिंग करते वेळेस तुम्ही आपलं रासायनिक वगैरे काही वापरलं होतं? किती डोस झाले त्याला?
दोन झालेत आता आजपर्यंत.
आजपर्यंत दोन झालेत.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, या बनाला आजच्या तारखेनुसार किती महिन्याचा बन झाला आहे हा?
हे 3.5 महिन्याचा बन झाला.
3.5 महिन्याचा बरोबर बन झाला आहे.
हो.
बरोबर आहे?
हो.
3.5 महिन्यामध्ये दुसरा डोस कधी टाकला आहे तुम्ही?
आज 15 दिवस झाले.
15 दिवस झालेत.
हो.
बरोबर आहे.
दुसरा, हा.
म्हणजे याचा अर्थ 3.5 महिन्यामध्ये दुसरा डोस टाकला आहे.
हो.
तर खर्चामध्ये कमतरता आली का नाही त्याच्यामध्ये?
नाही, नाही, आली ना.
म्हणजे कमी खर्चामध्ये आपण उत्पन्न जास्त वाढू शकतो.
फरक पडला ना. हो.
बरोबर आहे?
फरक पडला.
चालतंय. बनाची कंडिशन दाखवतो एकदा.
लिक्विड दिलं नाही. काहीच नाही दिलं. आणखी काहीच दिलं नाही. आता तेच तुम्हाला म्हणलं, ते म्हणलं आपल्याकडे आहे. फॉस्फरिक ॲसिड. फॉस्फरिक ॲसिड नाही कसं फरक पडते.
बरं साहेब, एकदम तुम्हाला चमत्कारिक असा रिझल्ट भेटला आहे तुम्हाला?
हो, हो, हो.
चालतंय. ठीक आहे. आणि तसेच आमच्यासोबत बाबासाहेब आपलं मोहनराव जगताप हे पण आहेत, प्रयोगशील प्रगतशील शेतकरी. बरोबर साहेब?
हो.
आपण पण सोमठाणा शिवारातले. हो. चालतंय. रिझल्ट बघून कसं वाटतंय सर तुम्हाला?
हा? काहीच पाहायचं नाही काम. नंबर 1.
बरं, कसल्या प्रकारचा रोग वगैरे वाटतंय याच्यावर?
नाही, काहीच नाही. पानावर कशाचा रोग नाही.
चालतंय. धन्यवाद साहेब.
धन्यवाद. कामुळं माहिती की नाही, जर समजा आपल्याला पीक काही लावून जर निघत नसेल, तर हे अपायकारक निघत भेटणार आहे. आपण त्या करून पाहिलं नाही.
नाही, नाही, करून पाहिलं नाही.
म्हणून नाही. हो बाबा. म्हणजे आज जर समजा आपण ही समजा कापला पीक आणि याला समजा काही कीटकनाशक समजा आपण म्हणजे काय करू शकतो, तणनाशक.